श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण खूप प्रगती करत आहे, परंतु आपल्याला न पाहिजे तशी आपली म्हणजे खूप प्रयत्न करतो पण पाहिजे तशी आपल्या प्रगती होत नाही किंवा आपल्याला रात्रंदिवस आप रात्रंदिवस आपण खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत घेत असतो, परंतु आपल्याला त्याचं फळ भेटत नाही. तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी ह्या गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून तुम्हाला तुमची खूप प्रगती होईल आणि तुमची भरभराट होता राहील. तसेच ज्याप्रमाणे तुम्ही पूजा करत असता किंवा देवी देवता तुमच्या घरात वास करत असतात, मग ते प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो, जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास असाल किंवा अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्याच काही चुकांमुळे, तुमच्या काही वाईट कर्मामुळे ती परत जाते. कारण त्यावेळी अनेकदा लोक चुक चुका करत असतात, लक्ष्मीचा आदर करत नाही किंवा अनेक लोक आहेत की ज्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते, धन दौलत, जमीन, तसेच जुमला किंवा त्यांना जाणी पैशाची जाणीवही होत नसते आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पाठवतात. अशा प्रकारे अनेक प्रकारचे म्हणजे लक्ष्मीचं तुम्ही त्याचा उपयोग करत असतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला आज असे अनेक उपाय बघायचे आहे की आपण गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केले की की त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल किंवा आपल्या घरावरती तिची कृपा अखंड राहील. गुरुवार हा दिवस तसा तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय दिवस आहे, कारण लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळेही दूर होत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगतात की लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात येतात की हे उपाय केल्याने माता लक्ष्मी घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही साधे सोपे उपाय आहे ते तुम्ही नक्कीच तुमच्या मनोभावे तुम्ही गुरुवारच्या दिवशी करा आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडेमीठ, थोडेसे गोमूत्र टाकून फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडू मारावा, कारण गुरुवारच्या दिवशी फरशी जर पुसण्याला पुसली तर आपली लक्ष्मीही जात असते किंवा त्या दिवशी पुसायचं नसतं. आणि जर काही कारणास्तव फरशी पुसली तर आपण त्याच्यामध्ये मिठाचा अजिबात मीठ वापरायचं नाही, नुसतंच पाण्याने आपण पुसायचे आहे, परंतु शक्यतो न पुसलेलीच चांगली. तसेच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करायची आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे, नंतर श्री सूक्त म्हणायचं आहे, न नंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करायचं आहे. आणि धनसंचय करण्यासाठी किंवा धनाची आपल्या घरामध्ये साठा करण्यासाठी लक्ष्मीच्या चमत्कारिक पठणाने आपले चांगले लाभ मिळत असतात. तर पैशाच्या कमतरतेवरती मात करण्यासाठी हा अगदी सोपा आणि सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो, कारण यासोबत लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते. तसेच अशी असे म्हणतात की गुरुवारच्या दिवशी केस कापू नये, तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नये किंवा कोणाचा अपमान करू नये किंवा कोणाला कटुवचनाने दुखू नये किंवा घरातील लक्ष्मीरूपी जी स्त्री असती तर तिचाही अपमान किंवा तिला व म्हणजे वाईट बोलणे हे सगळे टाळायचे असतात. या दिवशी गुरुवारी ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्त असतो, म्हणून उठून नित्य कामं आपले करायचे आणि घर स्वच्छ करायचे आहे. उंबरठ्यावर हळदीचे आपल्याला जसं आपण पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन करत असतो, त्याचप्रमाणे आपण गुरुवारच्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आणि माता विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे आणि शक्यतो सर्वात प्रथम आधी आपल्याला आंघोळ करायची, त्यानंतर एक हळकुंड घ्यायचं आणि पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ते हळकुंड ठेवायचं आहे आणि नंतर रंगवलेला जो तांदूळ आहे, कलर केलेला जो तांदूळ आहे तो तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवायची आहे आणि हळदीना रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. आणि या उपायाने आपल्या घरामध्ये धनधान्य मध्ये वाढ होत असते किंवा आपली प्रगती होत असते. त्यानंतर दुसरा उपाय आहे की धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करायची आणि एक लवंग आपण देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे, त्यामुळे लक्ष्मीला लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. नंतर आहे की आपल्याला अकरा कवड्या घ्यायच्या आहे आणि त्या शुद्ध केशरामध्ये र केशर असतो त्या केशरांमध्ये रंगवायचे आहे. पिवळा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यात त्या बांधायच्या आणि पैसे ठेवण्याच्या जागेवरती त्या ठेवायचा, म्हणजे तिजोरीमध्ये. त्यामुळे घरामध्ये धन येत असतं किंवा आपली प्रगती होत असते. त्यानंतर आहे की रात्री दहा नंतर सर्व कामे संपून आपण उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावरती आपल्याला बसायचं आहे आणि पिवळ्या रंगाच्या आसनावरती आपल्याला बसायचं आणि त्याचे नऊ दिवे आपल्याला लावायचे आहे. नऊ दिवे लावल्यानंतर हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजे किंवा त्यांना कोणत्या प्रकारचे ते विझू नाही द्यायचे. नंतर रा लाल रंगाचे तांदूळ घ्यायचे, त्यावरती श्रीयंत्र ठेवायचं आणि त्याची पूजा करायची. हा उपाय आपण पौर्णिमेला केल्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होत असतो. त्यानंतर आहे की प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ ठेवायचं आहे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी किंवा असे उपाय जर केले आपण तर आपल्या घरामध्ये नक्कीच बरकत येत असते. त्यानंतर सहावा उपाय आहे की सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल आपण लक्ष्मी देवीला अर्पण करायचे आहे. कारण लक्ष्मीला गुलाबाचे फूल किंवा कमळाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण कमळाचे फूल किंवा गुलाबाचे फूल ह्या देवीला अर्पण करायचे आहे. किंवा गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवून लक्ष्मीच्या चरणी ते अर्पण करायचे आहे. आणि असं केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तसेच अनेक प्रगतीचे मार्ग जे असतात ते आपल्याला मोकळे होत असतात. त्यानंतर सातवा उपाय आहे की लक्ष्मीची पूजा करताना हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्यायच्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करायची. असे केल्यानंतर लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील जी नकारात्मक एनर्जी आहे ती नष्ट होत असते. तसेच देवीला, लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा खूप सगळ्यात सोपा मार्ग आहे. त्यानंतर आहे की आठव्या नंबरला लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू म्हणजेच सौभाग्याचं जे अलंकार आहे ते जवळ ठेवायचे आहे. मग ते विवाहित महिलांना द्यायचं. असं केल्याने आपले सौभाग्य वाढत असते, आरोग्य लाभत असते आणि तसेच घरात कधीही आर्थिक किंवा अन्नाची कमतरता भासत नाही. तर त्यानंतर आहे की नऊ नंबरला जर तुम्हाला तुमचे घर, पैसे आणि धनधान्य पूर्णपणे चांगले असावे असे वाटत असेल किंवा सोन्या चांदीच्या वस्तू बनलेले श्रीयंत्र स्थापित म्हणजे सोन्या चांदीच्या धातूनी जे श्रीयंत्र स्थापित केलेले असते तर ते श्रीयंत्र हे आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवायचे आहे. त्यामुळे आपल्याला आणि दररोज त्याची पूजा करायची आहे. असा उपाय केल्याने आपल्याला पैशाचा मार्गही मोकळा होत असतो. त्यानंतर दहा नंबरला आहे की कितीही प्रयत्न करून आपल्या जो पैसे जर जमा होत नसेल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्ही गुंज गुंजाच्या बिया एक लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहे. त्यामुळे ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खूप चांगला मोकळा मार्ग आहे. त्यानंतर आपल्याला बुधवारी कोणालाही कर्ज द्यायचं नाही किंवा या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही. खर्च देण्याप्रमाणे म्हणजे जर आपण कुणाला कर्ज दिलं तर ते आपल्याला येण्याऐवजी आपण त्यामध्ये डुबत असतो. त्यामुळे या दिवशी आपण शक्यतो कुणालाही कर्ज द्यायचं नाही आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका, परंतु या दिवशी लोकांकडून जे घेतलेले पैसे आहे तर ते आपण परत करायचे असते. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीची आपल्याकडे लक्ष्मीला मार्ग मोकळे होत असतात. त्यानंतर बारा नंबरला आहे की दर अमावस्येला आपल्या घराच्या रात्री घराच्या ईशान्य कोपऱ्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि कापसाच्या वातीऐवजी आपल्याला लाल सुती धागा वापरायचा आहे आणि त्यात थोडेसे कुंकू टाकायचे आहे. असा दिवा लावल्याने घरात आपली आवक वाढत असते पैशांची आणि माता लक्ष्मीचाही वास राहत असतो. तर हे तुम्ही सगळे उपाय तुम्ही तुमच्या गुरुवारच्या दिवशीच करा आणि बघा, नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला रिझल्ट भेटेल आणि लक्ष्मीचे जे मार्ग आहे ते मोकळे होतील. श्री स्वामी समर्थ.